आज भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आणि या निमित्तानेच आम्ही टीम Prime Samwad तुमच्या समोर घेऊन येतोय राष्ट्रगीताचे बोल, त्याचा अर्थ आणि आजच्या युगात आपण आपल्या राष्ट्रगीतापासून प्रेरणा घेऊन कशा प्रकारे एक जबाबदार नागरिक बनू शकतो याबद्दलची ही गोष्ट.
राष्ट्रगीताची पहिली ओळ, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. या ओळीत आपल्या भारत मातेचा जयघोष केला जातो, जी आपल्या जनतेची मन जिंकून देईल, तिला मार्गदर्शन करणारी आहे. भारत माता ही आपल्या देशाच्या भाग्याची विधाता आहे, जी आपल्या सर्वांच्या भविष्याचा निर्णय घेते. या ओळीतून देशप्रेमाची भावना जागृत होते, ज्यामुळे आपण आपल्या मातृभूमीला सन्मान देऊन तिच्या आदर्शांचा आदर करायला शिकतो. राष्ट्राच्या उन्नतीसाठी आपण भारतीय असल्याचा अभिमान हा बाळगायलाच हवा आणि आपण आपल्या मातृभूमीच्या उन्नतीसाठी सतत कार्यरत असायला हवं. एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या देशाच्या विकासासाठी, देशाच्या हितासाठी सुद्धा आहे. आपण आपल्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करत राहिलो, समाजात एकता आणि सौहार्द जर कायम ठेवू शकलो, तर आपण खऱ्या अर्थानं भारत मातेचं नाव उज्ज्वल करू शकतो. प्रेरणादायी उदाहरण, एक जबाबदार नागरिक म्हणून आपण प्रत्येक दिवशी आपल्या देशासाठी काहीतरी सकारात्मक योगदान देऊ शकतो. आता उदाहरण घ्यायचं झालं, जर आपण शिक्षक आहोत तर आपल्या विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण देण्यावरती लक्ष केंद्रित न करता त्यांच्या देशप्रेम, नैतिकता आणि सामाजिक जबाबदारीची भावना रुजवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे जर आपण उद्योजक आहोत तर आपल्या व्यवसायामध्ये प्रामाणिकता राखून इतरांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन देशाच्या आर्थिक उन्नतीसाठी आपण हातभार लावू शकतो. बरं, आता आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या ओळीचा कसा अवलंब करतो हे बघणं महत्वाचं. आपण आपल्या छोट्या मोठ्या कृतीमधून आपल्या देशाच्या भाग्यविधात्याच्या भूमिकेला सन्मान देऊ शकतो, ज्यामुळे भारताच्या उज्ज्वल भविष्याची निर्मिती होईल.
आता दुसरी ओळ, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. या ओळीत भारताच्या विविध प्रांतांचा उल्लेख आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठवाडा, द्रविड प्रदेश, उत्कल म्हणजेच आताच ओडिशा, बंगाल या सर्व प्रांतांचा उल्लेख इथे आहे. याचा अर्थ असा आहे की भारतात एकतामध्ये अनेकता आहे. राष्ट्राच्या उन्नतीसाठी आपण एका मोठ्या विविधतेने नटलेल्या देशाचे नागरिक आहोत. भारताच्या प्रत्येक प्रांताची स्वतःची एक संस्कृती, भाषा, परंपरा आणि जीवनशैली आहे. आपल्या देशाची खरी ताकद ही त्याच्या विविधतेत आहे. त्यामुळे एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला प्रत्येक प्रांताच्या संस्कृतीचा आदर करणे आणि त्यांचा सन्मान करणे आणि त्याच्याशी सहिष्णुतेने वागणे आवश्यक आहे. आपल्याला हे लक्षात ठेवायला हवे की आपल्या विविधतेमध्येच आपली एकता आहे. जर आपल्याकडे विविधतेचा आदर असेल तर आपण एकमेकांना जवळ आणू शकतो आणि देशाच्या उन्नतीसाठी अधिक चांगलं कार्य करू शकतो. उदाहरणार्थ, जर आपण आपल्या शेजारील व्यक्तींचा धर्म, भाषा आणि परंपरा याचा आदर केला तर आपल्याला एकजुटीने राहण्याची एक संधी मिळते. हे आपल्या देशाला मजबूत बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
शिवाय, जर आपण आपल्या कार्यस्थळावर, शाळेत आणि कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी विविधतेचा सन्मान केला, तर ते एक सामंजस्यपूर्ण वातावरण निर्माण करतं. याचमुळे सामाजिक एकता वाढते आणि देशाच्या प्रगतीसाठी सकारात्मक योगदान ठरते. अशा प्रकारे विविधतेला सन्मान देऊन आपण आपल्या देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवू शकतो. त्यासाठी आपल्याला सहिष्णुता, आदर आणि प्रेम या मूल्यांना अंगीकारले पाहिजे. हे करत असताना आपण आपल्या देशाच्या उन्नतीत महत्त्वाचं योगदान देऊ शकतो.
आता तिसरी ओळ, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधी तरंग. या ओळीत विंध्य पर्वत, हिमालय पर्वत, यमुना आणि गंगा नद्या तसेच समुद्राच्या लाटा यांचा उल्लेख केला आहे. हे निसर्गाचे सौंदर्य आणि भारताच्या भौगोलिक विविधतेचं प्रतीक आहे. राष्ट्राच्या उन्नतीसाठी निसर्ग आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि पर्यावरणाचं संरक्षण करणं आपली नैतिक जबाबदारी आहे. आजच्या काळात वाढतं प्रदूषण, वृक्षतोड, जलवायू बदल आणि जलस्रोतांचा कमी होणारा पुरवठा हे गंभीर मुद्दे आहेत. म्हणून निसर्गाच्या विविधतेचं आणि सौंदर्याचं रक्षण करणं हे केवळ शासनाचंच नाही, तर आपल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. उदाहरणार्थ, कल्पना करा, आपण हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांकडे पाहतोय, विंध्य पर्वताच्या घनदाट जंगलातून प्रवास करतोय, यमुना आणि गंगा नद्यांच्या पवित्र पाण्यात स्नान करतोय किंवा समुद्राच्या लाटा आपल्या पायांवर येत आहेत. हे दृश्य आपल्याला आपल्यावर असलेल्या जबाबदारीची जाणीव करून देतं. एक जबाबदार नागरिक म्हणून आपण निसर्गाचं संवर्धन करायला हवं. आपण जलसंधारणासाठी प्रयत्न करू शकतो, प्लास्टिकचा वापर कमी करू शकतो, झाडं लावू शकतो आणि प्रदूषणाच्या विरोधात लढा सुद्धा देऊ शकतो. आपल्या घरात, कार्यालयात, शाळेत आणि समाजात पर्यावरणाच्या संरक्षणासाठी छोट्या छोट्या गोष्टींची सुरुवात करू शकतो. निसर्गाचा सन्मान करणारी जीवनशैली आपल्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी सजीव पर्यावरणाची हमी देईल. आपल्या कृतीतून पर्यावरणाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण यासाठी प्रयत्नशील राहिलो तरच हे विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा आणि समुद्राच्या लाटा आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहतील.
आता बघूयात चौथी ओळ, तब शुभ नामे जागे तब शुभ आशिष मागे. या ओळीत राष्ट्राची प्रगती, सुख आणि समृद्धी यासाठी आशीर्वाद मागितला जातो. जनतेला राष्ट्राच्या शुभ नावाने जगण्याचे आणि राष्ट्राच्या आशीर्वादाने मार्गदर्शन करण्याचे आवाहन केले जाते. भारतीय नागरिक म्हणून आपल्यावर मोठी जबाबदारी आहे की आपण आपल्या राष्ट्राच्या प्रगतीसाठी सतत जागरूक आणि प्रयत्नशील राहायला हवं. शिक्षण हे राष्ट्राच्या विकासाचा पाया आहे, म्हणून प्रत्येक नागरिकाने शिक्षणाला प्राथमिकता द्यायला हवी. यामध्ये हातभार लावायचा म्हणून आपण आपल्या परिसरातील मुलांना, विशेषतः जे गरीब आहेत किंवा वंचित आहेत, त्यांना शिकवणी किंवा शैक्षणिक मदत करू शकतो. त्याचबरोबर राष्ट्राची समृद्धी तेव्हाच शक्य आहे जेव्हा त्याचे नागरिक निरोगी आणि सशक्त असतात. ते साध्य करण्यासाठी आपण आपल्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवू शकतो, नियमित आरोग्य शिबिर आयोजित करू शकतो किंवा आरोग्याशी संबंधित समस्यांवर चर्चा करून इतरांना जागरूक करू शकतो.
आर्थिक विकास हे राष्ट्राच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येकाने आपल्या कामात उत्कृष्टता आणून आपल्या क्षेत्रात सर्वोत्तम योगदान देण्याचा प्रयत्न करायला हवा. जसे की आपण नवे उद्योग सुरू करू शकतो. असे केल्याने स्थानिक रोजगार निर्मिती होईल. आपल्याला नेहमी लक्षात ठेवायला हवे की आपल्या छोट्या छोट्या प्रयत्नांमुळेच राष्ट्राची उन्नती आणि त्यामध्ये मोठा बदल घडून येऊ शकतो. आपली मेहनत, समर्पण आणि जबाबदारीची भावना राष्ट्राला अधिक प्रगत आणि सुखी बनवण्यासाठी महत्वाची आहे. तर चला तर मग आज पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या देशाच्या शुभनामासाठी जागरूक होऊ आणि राष्ट्राचा आशीर्वाद घेऊन त्याच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील राहू.
आता पाचवी ओळ, गाय है तव जय गाथा, जनगण मंगल दायक जय है भारत भाग्य विधाता, जय है जय है जय है जय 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 है. या ओळीत भारताच्या गौरवशाली इतिहासाचे, संघर्षाचे आणि विजयाचे गुणगान केले जाते. देशाच्या यशस्वी प्रवासाची गाथा गायली जाते. भारताच्या स्वतंत्र संग्रामात आपल्या वीरांनी केलेल्या बलिदानाचे स्मरण होते. तसेच या ओळींमध्ये पुन्हा एकदा भारत मातेचे आणि तिच्या जनतेच्या मंगलकारक अस्तित्वाचे गुणगान केले जाते. भारत माता आपल्या जनतेचे भाग्य विधाता म्हणून ओळखली जाते आणि तिच्या जय जयकाराचा उद्घोष केला जातो. या ओळींचा अर्थ असा होतो की देशाच्या गौरवशाली इतिहासाचा सन्मान करून त्यातून प्रेरणा घेत भविष्यातील यशासाठी कष्ट करायला हवे. उदाहरणार्थ, आपल्या पूर्वजांनी आपल्या देशासाठी संघर्ष केला, स्वातंत्र्य मिळवले आणि राष्ट्राची प्रगती घडवली. म्हणून आपल्यालाही तितकाच आत्मविश्वासाने आणि निष्ठेने आपापल्या क्षेत्रात काम करायला हवे. शाळेतील विद्यार्थी असो किंवा कामगार, उद्योगपती असो किंवा शास्त्रज्ञ, आपल्या प्रत्येकाने मेहनत करून आपल्या कार्यात उत्कृष्टता साधून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणे आवश्यक आहे. पुढे या ओळी सांगतात, मध्यमवर्गीय असो वा गरीब, शहरी असो वा ग्रामीण, आपल्या प्रत्येकाने जात, धर्म, भाषा यांच्या पलीकडे जाऊन देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणे आवश्यक आहे. सरकारी योजनांमध्ये सक्रिय सहभाग घेणे, स्वच्छता मोहीम राबवणे, शेजाऱ्याला मदत करणे आणि नैतिकतेचे पालन करणे या सर्व कृतींनी आपण भारताच्या उन्नतीसाठी योगदान देऊ शकतो. एकताच हे आपले बल आहे. आपल्या भारत मातेला पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रामाणिकपणे प्रयत्न करायला हवे. आशा करतो या स्वातंत्र्य दिनी आपण असेच अनेक ध्येय मनाशी बाळगून मार्गक्रमण कराल. आणि प्राईम संवादचा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.